मी गीत गात आहे. गीताचे बोल आहे, धुंद वादळाची होती. हे हे ही ओळ मंगेश पाडगावकरची आहे आणि त्यानंतरची सगळी ओळ माझ्या स्वरचित आहे. धुंद वादळाची होती रात्र पावसाची, भेट तुझी माझी स्मरते त्या दिवसाची. धुंद वादळाची होती रात्र पावसाची, भेट तुझी माझी स्मरते त्या दिवसाची. मुसळधार पाऊस आला, अंगभर निथळून गेला, ओड्यासाला उभी होती पाहिले सावल्याला. तहानाली ताकत सांगत होती वाट मदनाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. समाधानाचे दान घेता घेता झाली ओली चिंब, सर्वसही वाहून नेसी दिसे प्रतिबिंब. आज आठवण होते मजला गेलेल्या क्षणाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. वारा गाऊ लागला प्रेमगीत गाणी, अनामिक गंध पसरत गेला धुंद झाली वाणी. वाणी वाटे शब्द सांगे, वाणी वाटे शब्द सांगे कथा जीवनाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. शेवटचं कडवं आहे. त्याच्या लहरीपणाच्या त्याच्या लहरीपणाच्या स्वप्न मी पाही स्वप्न मी पाहिले स्वप्न मी जातानाही येतो म्हणतो वाट पाहते मी. त्याच्या लहरीपणाच्या स्वप्न पाहिले मी, जातानाही येतो म्हणतो वाट पाहते मी. अधीर झाले मन माझे, अधीर झाले मन माझे आस मिलनाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. भेट तुझी माझी स्मरते त्या दिवसाची, धुंद वादळाची होती रात्र पावसाची. धन्यवाद.